हो बघ.
ए बाबड्या, बाबाने गेलेत मा.
नाही.
मग काकाने खय गेलो?
काका कुळा.
आणि बाबा?
बाबा कुळा.
तू खय चाललं?
मी त्याला फुले दिले.
खडे.
फुले दिले.
आणि कोण येता?
तुझ्याच.
बॅटरी खाया.
आमच्या मोठी बॅटरी आहे.
खाया मोठी बॅटली.
बाबा दोन नाही जाऊ.
मग खय असा?
तिलाच लावली.
अरे टिळाक लावलेल्या खोली रांजा.
मी नाही बाबा नाही.
ए पण रेनकोट आणि छत्री कशा?
नेमकं येतोय.
आणि छत्री कशा?
रेनकोट भिजता म्हणा छत्री आणि तो भिजता म्हणा रेनकोट.
पिशी घेतलं कुर्ल्यांका?
नाही.
खया पिशी घे.
पिशी असा कुर्ल्यांका
बाय.
घरात असा. अरे
हो. बरी हा पिशवी.
होय.
लहान हा मरे ती.
चालेल.
कुर्ले येतले चढांवर त्याच्यातून.
कुर्ले बाहेर पडतले.
ते दोघ जण गेले कुर्ले धरू बाया मुलींका जावचा पण ह्यो पाच फोन लहान आहे.
मग ए येड्या, बाहेर पडतले त्याच्यातसून. नाही गाव पिशी. मग आता
ही बीजी नाही हिच्यात नाही पळायची नाही.
लहान हा पिशी ती.
चालेल.
अरे लहान हा मरे ती.
चालेल.
बाहेर पडतले कुर्ले.
नाही.
नाही काय?
नाही पळायची.
खूप गावले कुर्ले तर रवाचे नाही भूतूत. मग आता काय करूया?
वांग्या बाबांकडे.
या.
ओ बघ कुर्ले धरूक जाता रेनकोट बिनकोट घातल्या ना ऐकणार ना.
खैसरा
तुझं खाली आता तुझं.
बरी हा, फाटलेली
होय.
अरे तो कुर्ले धरूक जाता ऐकणार नाही.
असतली. फाटकी असतली ती.
नाही.
आता असं नाही, बाबाने घेऊन येतले कुर्ले. आम्ही उद्या जाऊया.
दुपारी चार होते ते एकट्यानच खाल्या.
आम्ही उद्या जाऊया, बाबाने घेऊन येतलो.
कुर्ल्यांका लय या नुसती करतो.
आम्ही उद्या जाऊया, तू आणि मी जाऊया उद्या.
आता ऐकणार नाही तो कुर्ल्यांका जाऊ या करता.
अरे बॅटरी खाया सोन्या.
मुकुंदा
काय करूया?
चल.
अरे बॅटरी खाया चल का येड्या.
बाबू बाय. बाबांका फोन लाव. दादाचं नाव सांग.
हा
हा दादाचं नाव सांग.
नंतर फाटलं.
हा बोल फोनवर बघ.
खय फाटलो बघलं भिजाक जातला.
बाबांची फोन लाव बघ तर बोल.
नाही फाटक नाही उतात सांगतो.
बाबांका नाव सांग. दादू ऐकणार सांग कुर्ले धरून जाता.
उगाच सांगत.
ते बैले बाबाने.
पहिले ते बघ नाही.
होय, कोण होय तो कोणतं?
अण्णा तो.
अण्णा तो.
ए बाबू, बाबा बॅटरी देतले उद्या पाठवून मग जा कुर्ले धरू.
अण्णाक बॅटरी देऊक सांग. अण्णाक बॅटरी देऊक सांग.
मी नाही काय काऊ काय.
ए बाबड्या, अण्णाक सांग बॅटरी दी म्हणा, हाक मार. मग बॅटरी खायची नेऊया. मोबाईलच्या बॅटरीवर दिसाचे नाय, नाही दिसाचे. आम्ही पेटी वाजवूया चल. मग शी ते खराब हा.
ए खेकडे मोरतले, ए खेकडे दांडको मोरतलो.